Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. आज तुमचे परम भाग्य म्हणूनच आज हा श्रीपाद प्रभूंचा संदेश तुमच्या समोर आला आहे. आजच्या दिवशी व आजच्या दिवसापासून रोज जो कोणी हे श्रीपाद प्रभूंचे बारा अभय वचने भक्तिभावाने ऐकतो त्या भक्तावरती श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहते. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. आणि बघा, तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. आजच्या दिवसापासून रोज हे श्रीपाद प्रभूंचे बारा अभय वचने ऐका. तुमच्या घरातील वाईट शक्तीचा नाश होईल आणि तुमचे परिवार, तुम्ही नेहमी आनंदात राहाल. तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तुमचे सर्व दुःख दूर होतील. श्रीपाद प्रभू नेहमी तुमच्या सोबत राहतील, तुमच्या घरामध्ये वास करतील. म्हणून न चुकता शेवटपर्यंत हा संदेश ऐकायला विसरू नका. भगवान दत्तात्रेय जगत उद्धारासाठी इसवी सन तेराशे वीस मध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर क्षेत्री अप्पलराजू आणि सुमती या पुण्य दाम्पत्याच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ नावाने प्रकट झाले. दत्तात्रेयांचा हा आद्य अवतार होय. त्यानंतर कारंजा क्षेत्रात श्री नृसिंह सरस्वती या नावाने दुसरा अवतार घेऊन अद्भुत असे चरित्र दाखविले. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राविषयी सरस्वती गंगाधर रचित श्री गुरुचरित्र या मराठी ग्रंथामध्ये फारच थोडी माहिती उपलब्ध आहे. कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ अवतार हा श्री दत्तप्रभूंचा प्रथम अवतार किंवा आद्य अवतार होय. श्रीपाद श्रीवल्लभ ख्रिस्त शके तेराशे वीस कृष्ण लक्ष्मी सौभाग्यवती सुमती महाराणी यांचे तृतीय संतान म्हणून जन्मले. श्रीपाद श्रीवल्लभांना श्रीधर राज शर्मा व रामराज शर्मा हे दोघे भाऊ आणि श्री विद्याधरी राधा आणि सुरेखा या तीन बहिणी होत्या. ब्रह्मर्षी मल्लादी बापन्न अवधानुलू आणि अखंड लक्ष्मी सौभाग्यवती राज अम्मा हे मातामह मातामही होत. श्रीपाद श्री वल्लभांच्या चरित्राची रचना शंकर भट या कर्नाटकी देहस्थ स्मार्त ब्राह्मणाने संस्कृत भाषेत केली आणि नंतर त्याचं तेलुगू भाषेत अनुवादन केला.
ही तेलुगू अनुवादाची मूळ प्रत उपलब्ध आहे. हे चरित्र बापन्नाचार्युलूच्या तेहतीसव्या पिढीत प्रकाशित होईल असे ग्रंथात लिहिले आहे आणि सध्या तेहतीसवी पिढी चालू आहे. श्रीपाद प्रभूंचे दिव्य चरित्र संस्कृत भाषेत लिहिण्याचा मानस अत्यंत स्तुत्यर्ह आहे. हा संस्कृत भाषेतील ग्रंथ कालांतराने तेलुगू भाषेत अनुवादित केला जाईल. अनुवादित केलेल्या ग्रंथाच्या पठणाचे फळ व मूळ ग्रंथाच्या पाठनाचे फळ सारखेच आहे. श्रीपाद प्रभूंचे चरित्र कोणीही कोठेही पठण केल्यास स्वतः श्रीपाद प्रभू तेथे सूक्ष्म रूपाने राहून ते श्रवण करतात हे ध्यानात ठेवावे. या संबंधीची एक कहाणी सांगतो, सावध होऊन ऐका. श्रीपाद सात वर्षाचे झाले. त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला. त्या काळात संपन्न गृहस्थाच्या घरी असे कार्यक्रम असले म्हणजे चोहीकडे अत्यंत आनंदाचे वातावरण असे. बापन्नाचार्युलूच्या आनंदाला तर सीमाच नव्हती. त्यांनी आपल्या जाती बांधवांना दत्तचरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र ऐकण्यास आले होते. दत्तदासांनी दत्तचरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, पूर्वयुगात अनुसया आणि अत्री महर्षी या परमपावन दाम्पत्याला एका पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्याचेच नाव दत्तात्रेय असे ठेवले होते. तेच परमज्योती दत्तात्रेय सध्या या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने पीठिकापुरममध्ये अवतरले. त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले. उपनयानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजपुंज दिसू लागले. अशा दीनजन उद्धारक अशा प्रभूंचे नित्य मांगल्य होऊ दे. हीच कथा ते सारखे सांगत होते आणि श्रोते तन्मय होऊन ऐकत होते. असे त्रेपन्न वेळा कथन झाले. दत्तदासांवर श्रीपाद प्रभूंची अमृतदृष्टी पडली. उपनयानंतर श्रीपाद तेथे असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले की ते लगेच मालदासरीच्या घरी जाणार आहेत. जाण्याचे कारण विचारले तेव्हा श्रीपाद म्हणाले, विशुद्ध अंतकरण असलेला दत्तदास माझे चरित्र सांगत आहे. त्याने एकदा सांगितलेला कथाभाग एक अध्याय असे समजल्यास त्रेपन्न अध्याय पूर्ण झाले आहेत. माझ्या चरित्रातील त्रेपन्न अध्याय श्रद्धेने पूर्ण करणाऱ्याला देण्यासाठी असलेले सद्यफळीत लगेच त्याला द्यायचे आहे.
श्रीपाद प्रभूंच्या भक्त वात्सल्याला जाती कुळाचा भेद नाही. श्रीपाद प्रभूंना दत्तदासाकडे जाण्याची ब्राह्मणांनी अनुमती दिली नाही. तेव्हा श्रीपाद क्रोधवेशाने म्हणाले, तुम्ही कोणालाही पंचम म्हणून नीच जातीच्या लोकांना वृच्छुतेने दाबून टाकीत आहात, परंतु त्यांच्यावर माझा कृपा कटाक्ष जास्त असल्याने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत राहतील आणि तुमचे ब्राह्मणत्व, तुमचे अधिकार त्यांची सेवकवृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट कर्मभ्रष्ट होतील. माझे वचन म्हणजे काळ्या दगडावरील रेख आहे, त्यातील एकही अक्षरात बदल होणार नाही. तुम्हा ब्राह्मणामधील जे धर्मबद्ध होऊन दत्तभक्ती करीत आपले जीवन व्यतीत करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करीन. श्रीपादांच्या क्रोधावेशाला आई वडिलांनी शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने ते शांत झाले व त्यांनी मौन धारण केले. नेमके त्याच वेळी दत्तदासाच्या घरी श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपात दर्शन दिले. त्यांनी प्रेमभराने समर्पण केलेले मधुर फळे स्वीकारली. त्यांनी दिलेले दूध प्रेमाने घेतले. त्यांनी आपल्या दिव्य हस्तानी सर्वांना मिठाईचा प्रसाद दिला आणि दत्तदासाच्या घरी असणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी आशीर्वाद दिला. बाबा शंकर भटा, पाहिलेस का श्रीपाद प्रभूंचे प्रेम? ते भावनेनेच संतुष्ट होतात. त्यांना कुल, गोत्राशी, भौतिकालातील परिस्थितीशी संबंध नसतो. दत्तप्रसाद अत्यकुलातील व्यक्तीने जरी आपणास दिला तरी त्याचा भक्तिभावाने स्वीकार करावा. त्याच्याकडे दुर्लक्ष केले अथवा प्रसाद अस्वीकार केल्यास आपण कष्ट नष्टांना बळी पडतो. श्रीपादांनी भक्तांना दिलेले अभयवचने. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. दुसरे, मनोवाक काया कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. श्री पीठिकापुरम येथे मी प्रतिदिन मध्यांतकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे हे दैवी रहस्य आहे. चौथं, सतत माझे ध्यान करणाऱ्याचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. पाच, अन्न हेच परमब्रह्म.
अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. सहा, मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. सात, तुमचे अंतकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावरती असतो. आठ, तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, ज्या सद्गुरूची उपासना कराल ती मलाच प्राप्त होईल. नऊ, तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह, आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या देवताच्या स्वरूपाद्वारे तुमच्या सद्गुरूद्वारा तुम्हाला प्राप्त होतो. दहा, श्रीपाद श्री वल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही, सकल देवता स्वरूप, समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकेल. अकरा, श्रीपाद श्री वल्लभ हा माझा संपूर्ण गय अवतार आहे, जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. आणि बारा, तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्माचा, कर्माचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव तुमचे रक्षण करतो. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येकावरती श्रीपाद प्रभूंची कृपा राहो. धन्यवाद.